आता सविस्तर बातम्या. या उन्हाळ्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ साडेसातशे टँकरच्या माध्यमातून पिण्याचे पाणी पुरवले जात होते. पुढच्या उन्हाळ्यामध्ये एकाही गावामध्ये पाण्याचे टँकर लागण्याची वेळ येऊ नये यासाठी गावातील प्रत्येक विहीर आणि बोर यांचं पुनर्भरण करण्यासाठी जलसंवर्धन गाव अभियान सुरू केले आहे आणि जलसमृद्ध गाव अभियान सुरू करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी माध्यमांद्वारे दिली आहे.
नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर बोलतोय. या उन्हाळ्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ साडेसातशे टँकरच्या माध्यमातून पिण्याचे पाणी पुरवलं जात होतं. पुढच्या उन्हाळ्यामध्ये एकाही गावामध्ये पाण्याचं टँकर लागण्याची वेळ येऊ नये यासाठी गावातील प्रत्येक विहीर आणि बोर याचं पुनर्भरण करण्यासाठी आम्ही जलसमृद्ध गाव अभियान सुरू केलेलं आहे आणि या जलसमृद्ध गाव अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक गावातील सार्वजनिक विहिरी, बोर याचं पुनर्भरण करणे आणि तसेच शासकीय किंवा निमशासकीय इमारतीवर रेन वॉटर हार्वेस्टिंग करण्यासाठी आमच्या सर्व यंत्रणेला प्रशिक्षण दिलेलं आहे आणि ते काम मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये सुरू आहे. समस्त गावकऱ्यांना माझं नम्र निवेदन आहे की आपण या जलसमृद्ध गाव अभियानामध्ये सक्रिय सहभाग घ्या. आपल्या गावात पडलेला प्रत्येक पाण्याचा थेंब त्याच ठिकाणी कसं मुरवलं जाईल यासाठी खाजगी विहिरी आणि खाजगी बोरसाठी सुद्धा लोकांनी पुनर्भरण करून घ्यावं आणि सार्वजनिक विहिरी आणि सार्वजनिक बोरचं पुनर्भरण करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य प्रशासनामध्ये करावं, जेणेकरून पुढच्या उन्हाळ्यामध्ये कुठल्याही गावामध्ये पाण्याची टँकर लागण्याची आवश्यकता पडणार नाहीये.